श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, त्या रविवार रथसप्तमी आलेली आहे आणि हे वर्ष जे आहे तर ते सूर्याचं वर्ष असल्यामुळे खास करून उद्याच्या दिवशी आपल्याला काही उपाय आणि सेवा देखील करायची आहे की ज्यामुळे भगवान सूर्यदेव आपल्यावरती प्रसन्न होतील, आपली उत्तरोत्तर प्रगती होईल. त्यामुळे माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी म्हणजे रथसप्तमी या दिवशी महर्षी कश्यप व देवी आदिती यांच्या पोटी भगवान सूर्यदेवांचा जन्म झाला आणि म्हणूनच या दिवशी सूर्यदेव हे सात घोड्यांनी ओढलेल्या रथावरती स्वार होऊन प्रगट झाले. म्हणून या रथसप्तमी या सप्तमीला रथसप्तमी असं देखील म्हटलं जातं. रथसप्तमीच्या दिवसालाच आरोग्य सप्तमी, सूर्य सप्तमी, महासप्तमी, सूर्य जयंती अशा अनेक वेगवेगळ्या नावांनी देखील ओळखलं जातं. सूर्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान सूर्यदेवांची पूजा केली जाते. सूर्यदेवाची बारा नावे घेऊन सूर्य नमस्कार केला जातो. भगवान सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण केलं जातं. अर्घ्य देत असताना त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं लाल चंदन किंवा कुंकू, गंगाजल, गुलाबजल जे आहे तर ते टाकायचं आहे. एखादं लाल रंगाचं फूल आपल्याला टाकायचं आहे. खास करून तीळ जे आहे तर तीळ देखील टाकायचे आहे आणि या पाण्याने आपल्याला भगवान सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करायचं आहे. सूर्यदेवांना गंध, पुष्प, दीप, कुंकू अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळायचा आहे आणि त्याचप्रमाणे पुरणपोळी किंवा खीरपोळीचा नैवेद्य सुद्धा आपल्याला अर्पण करायचा असतो. प्रत्यक्ष सूर्याची या दिवशी जशी पूजा केली जाते त्याचप्रमाणे सूर्यदेवांची प्रतिमा रेखाटून सुद्धा आपण रथसप्तमीची पूजा करत असतो. अशा या रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला खास करून आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा काही वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून टाकायच्या आहे की ज्यामुळे आपला शत्रुदोष जो आहे तर तो दूर होईल आणि सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा, इडापिडा, नजर नजरबाधा यासारखे दोष जे आहेत तर ते सुद्धा दूर होतील. आपल्या कुटुंबावरती कोणतंही संकट, विघ्न येऊ नये म्हणून, अडचणी येऊ नये म्हणून प्रत्येकाला वाटत असतं. आपल्याला शत्रूचा त्रास होत असतो, शत्रुपीडा असेल तर ती दूर होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून टाकायच्या आहेत. काय आता त्या कोणत्या वस्तू असणार आहे, त्याचबरोबर आपण या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने स्नान केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जी काय संकटे आहेत, समस्या आहेत तर ती नष्ट होते. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी ही आपल्याकडे, आपल्या घराकडे आकर्षित होते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं कायम वास्तव्य राहतं. म्हणूनच आपल्याला या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आता कधीही स्नान करताना सर्वप्रथम आपल्याला पाणी जे आहे तर ते नाभीवरती टाकायचं असतं, त्यानंतर डाव्या खांद्यावरती आणि त्यानंतर थोडंसं पाणी मानेवरती, यानंतर आपल्याला स्नान करायला सुरुवात करायची असते. यामुळे याचे आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने फायदे जे आहेत तर ते होत असतात. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण कोणत्या वस्तू टा टाकायच्या आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. हा मित्रमैत्रिणींनो, आपण मी ज्या काय वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू तुम्ही राशीनुसार जर आपण ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने स्नान केलं तर नक्कीच ग्रहाचे जे काही अशुभ परिणाम आहे तर यापासून आपली सुटका जी आहे, मुक्तता जी आहे तर ती होत असते. आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकण्यासाठी पहिली वस्तू जी असणार आहे ती म्हणजे हळद. कारण की हळद हिंदू धर्मामध्ये जी आहे तर ती अतिशय पवित्र आणि तितकीच शुभ मानली जाते. कोणताही धार्मिक विधी असू देत का त्यामध्ये हळदी कुंकवाशिवाय धार्मिक विधीमध्ये कुंकवा इतकंच महत्त्व जे आहे तर ते हळदीला आहे आणि ती हळद ज्योतिषशास्त्रामध्ये सकारात्मकतेचं प्रतीक मानली जाते. त्याचप्रमाणे नवरा नवरीला देखील अगोदर सर्वात प्रथम हळद जी आहे तर ती लावली जाते. यामागे कारण असतं बघा, बाहेरील नजरबाधा होऊ नये किंवा वाईट शक्तीपासून त्यांचं संरक्षण व्हावं म्हणून हळद जी आहे तर ती अगोदर लावली जाते. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकल्यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती नष्ट होते. त्याचप्रमाणे आपले मन देखील शुद्ध होते. तर तसेच जीवनामध्ये चांगले बदल होत असतात. तसेच हळदीचा संबंध जो आहे ना तर तो थेट गुरुग्रहाशी आहे. एखाद्याच्या कुंडलीमध्ये जर गुरुग्रह जर कमजोर असेल, कमकुवत असेल तर प्रत्येक गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. यामुळे काय होतं तर गुरुचे दोष जे दोष आहेत तर ते दूर होत असतात. तसेच या उपायांमुळे गणपती बाप्पांची सुद्धा कृपा प्राप्त होत असते. तसेच जर कुणाचे लग्न जमत नसेल, वैवाहिक जीवनामध्ये अडचणी अडथळे येत असतील तरी देखील हा उपाय जो आहे तर तो नियमित करावा. हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे वाईट नजरेपासून सुद्धा आपलं संरक्षण जे आहे तर ते होत असतं. आणि हळद ही माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत खूप प्रिय आहे, त्यामुळे घरामध्ये सुद्धा सुख समृद्धी आहे तर ही हळद असते.
यामध्ये हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, त्या यामुळे त्वचेसाठी सुद्धा ही अतिशय अत्यंत फायदेशीर असते. तर असे आध्यात्मिक आणि धार्मिकदृष्ट्या वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा हळदीला हळदीचे खूप गुणधर्म जे आहेत तर ते म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद जी आहे तर ती टाकायची आहे. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सैंधव मीठ जे आहे तर ते टाकायचं आहे. आपण जेव्हा आंघोळ करण्यासाठी पाणी घेतो ना बकेटमध्ये तर चिमूटभर सैंधव मीठ जे आहे तर ते टाकायचं आहे. या पाण्याने आंघोळ करायची आहे आणि याने सुद्धा नकारात्मक ऊर्जा जी आहे, नका निगेटिव्हिटी जी आहे तर ती दूर होते आणि शरीरातील रक्तप्रवाह जो आहे तर तो सुरळीत राहतो आणि स्नायूच्या वेदना सुद्धा दूर होत असतात. त्यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे कापूर. कापूर जो आहे तर तो देखील नकारात्मक शक्ती असतील तर वाईट दोष असतील तर ते दोष नष्ट करत असतो आणि आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये कापूर टाकल्यामुळे आपल्या शरीराला आराम जो आहे तर तो मिळत असतो. डोकेदुखी आणि अंगदुखीच्या अंग जड पडणे जसं अशा समस्या आहेत तर त्या सुद्धा हळूहळू कमी होण्यास मदत होते. धार्मिकदृष्ट्या कापूर जो आहे तर तो अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण थोडासा कापूर बारीक करून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. यानंतर म्हणजे आपण काळे तीळ जे आहेत ना तर ते देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. अगदी चमचाभर काळे तीळ तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. यामुळे काय होतं तर नकारात्मक लहरी दूर होत असतात. काळे तीळ जेव्हा आपण आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये टाकतो त्यावेळी त्या तिळातील तेल जे आहे तर ते पाण्यामध्ये उतरत असतं आणि या पाण्याने स्नान केल्यामुळे आपल्या स्नायू आपल्या शरीराचे स्नायू जे आहेत तर ते सुद्धा बलवान होत असतात, आपलं शरीर मजबूत होत असतं. अशा प्रकारे तिळाचे सुद्धा धार्मिकदृष्ट्या आरोग्याच्या दृष्टीने आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा फायदे आहेत. त्यामुळे चमचाभर काळे तीळ आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. यानंतर गंगाजल आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता गंगाजल तुमच्याकडे जर नसेल तर मग पवित्र नदीचं एखाद्या पाणी असेल तर हे प्रत्येकाने प्रत्येकाने आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. कारण की आंघोळीच्या पाण्यामध्ये जर आपण थोडंसं गंगाजल टाकलं तर पवित्र नदीमध्ये किंवा तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच लाभत असतं. तसेच कडुनिंबाची आपल्याला थोडीशी पानं जी आहेत तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये गरम पाणी आपण ज्यावेळी गरम करतो ना तर त्यावेळी थोडेसे पानं आपल्याला अगदी पाच सहा पानं जी आहेत तर ती टाकायची आहे. यामुळे काय होतं तर इन्फेक्शन जे आहे तर ते आपल्याला होत नाही. चमचाभर कच्चं दूध गाईचं असेल तुमच्याकडे तर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर यामुळे आपली त्वचा जी आहे तर ती मऊ आणि सॉफ्ट राहते.
सोबतच त्वचा उजळ होते, आपल्या शरीरावरील मृत पेशी ज्या आहेत तर त्या निघून जातात आणि आपला चंद्रग्रह जो आहे तर तो सुद्धा बलवान होतो. अशा ज्या वस्तू आहेत तर त्या आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये ग्रहाची स्थिती जर वाईट असेल तर त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये प्रगती होते, अन्यथा अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे राशीनुसार आपण काही वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यात टाकू शकता. जसं की पहिली रास आहे सिंह राशीच्या ज्या व्यक्ती आहेत तर त्या व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल फूल टाका किंवा लाल फुलांच्या पाकळ्या टाकाव्या. यामुळे आपला सूर्यग्रह जो आहे तर तो शांत होतो आणि सूर्यदेवांचे अशुभ प्रभाव जे आहेत तर ते दूर होत असतात. कारण सिंह राशीचा राशीचा स्वामी सूर्य सूर्यग्रह, यानंतर कर्क राशीचा स्वामी आहे चंद्रग्रह. त्यामुळे कर्क राशीच्या व्यक्तींनी काय करायचं आहे तर कुंडलीमध्ये जर चंद्र कमजोर असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये चमचाभर दूध किंवा पांढरी फुलं टाकायची आहे. यामुळे चंद्रग्रहाचे अशुभ परिणाम जे आहेत तर ते नष्ट होतात. तसेच मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ. अशा व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या टाकायच्या. आणि कन्या व मिथुन राशीचा स्वामी आहे बुधग्रह. तर बुध ग्रह असल्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी जायफळाची पूड जी आहे तर ती टाकायची आहे. यामुळे बुध ग्रहाचे अशुभ परिणाम नष्ट होतात. तसेच धनु आणि मीन राशीचा स्वामी गुरुग्रह आहे. गुरुग्रह मजबूत होण्यासाठी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला चिमूटभर हळद जी आहे तर ती आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे किंवा मग चमेलीच्या फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहे. यानंतर वृषभ आणि तूळ रास ज्यांची आहे तर अशा व्यक्तींचा स्वामी जो आहे तो म्हणजे शुक्र ग्रह. जर शुक्र ग्रह मजबूत असेल तर आपल्याला लक्झरी लाईफ जी आहे तर ती मिळत असते, ऐश्वर्य प्राप्त होत असते. शुक्र ग्रह जर कमजोर असेल तर मात्र आपली प्रगती जी आहे तर ती होत नाही. म्हणून अशा व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हिरवी वेलची जी आहे ना, वेलदोडा आपण म्हणतो, तर ती कुटून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे किंवा मग तुम्ही दूध जे आहे तर ते सुद्धा टाकू दे टाकू शकता. यानंतर मकर आणि कुंभ राशीचा स्वामी आहे शनी महाराज. तर शनी शनी महाराजांचा अशुभ प्रभाव दूर होण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ चिमूटभर जे आहे तर ते टाकायचे आहे. तसेच राहू आणि केतूचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल चंदन किंवा दुर्वा जी आहे तर ती टाकायची आहे आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे, ज्यामुळे राहू आणि केतूचे अशुभ प्रभाव जे आहेत तर ते नष्ट होतील आणि राहू केतू जे आहेत तर ते शांत होतात. तर अशा प्रकारे आपल्याला राशीनुसार आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये सांगितल्याप्रमाणे ज्या काही वस्तू आहेत तर त्या आवर्जून टाकू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.